गणगण गणात बोते. श्री गजानन महाराजांचे रसाळ चरित्र. गोसाव्याने नवस केला गांजाचा श्री समर्थाला. शके अठराशे, चैत्र महिना. महाराजांचे वास्तव्य बंकटलाल अग्रवाल यांच्या घरी होते. महाराज प्रकट झाल्यानंतरच्या दोन महिन्यातील ही घटना. पहाटेची वेळ. पूर्व क्षितिजावर सूर्याची तांबूस छटा पसरली होती. वृक्षांवर पक्ष्यांची किलबिल सुरू होती. घरोघरी वृद्ध माणसे आपल्या अंथरुणावर बसून नामस्मरण करीत होती. स्त्रिया सडा संमार्जनात व्यस्त होत्या. गोठ्यातील वासरे गायीच्या भेटीसाठी उतावीळ होत होती. अशा रम्य वेळी एक साधू गोसावी महाराजांच्या दर्शनासाठी बंकटलाल यांच्या घरचा पत्ता विचारत विचारत आला. पहाटेच्या वेळीही महाराजांच्या दर्शनाची फार गर्दी जमली होती. अशा गर्दीमध्ये त्या गोसाव्याकडे कोण पाहणार? त्याचा अवतारही असा तसाच होता. डोक्यावर भगवी चिंधी बांधलेली होती. डाव्या बगलेत भगवी झोळी, फाटकी लंगोटी, पाठीवर मृगाजिनांचा गुंडाळा, तसेच डोक्यावर जटेचा भार रुळला होता. भक्तांची गर्दी पाहून गोसावी मनात वरमाला व कसाबसा मार्ग काढीत दूर एका कोपऱ्यात जाऊन बसला. दर्शन घेणे किंवा घडणे जाऊ द्या, कोपऱ्यात बसून होणारे दूरदर्शन बघून तो स्वतःला धन्य मानित होता. महाराजांच्या चरण आपल्या दृष्टीस पडतील किंवा नाही याची खंत त्याच्या मनाला लागलेली होती. समर्थाचा लौकिक मला मी काशीत ऐकला, आवडीने नवस केला भांग स्वामीस अर्पिण्याचा. नवस केला, पण या श्रीमंत व मान्यवर मंडळीत गांजेचे नाव जरी काढले तरी हे भक्तगण आपल्यास मारतील अशी भीती त्या गोसाव्याला वाटली. मग शेगावी येऊन नवस फोडायचा तरी कसा? या नवसाचे महत्त्व कोणापाशी सांगावे? येथे त्या गोष्टींचा आवडही कोणास दिसत नाही. जी वस्तू मला आवडते तिचा नवस मी केला, कारण तीच माझ्यासाठी उत्तम वस्तू होती. मात्र त्याचे महत्त्व इतरांना कसे सांगणार? जी वस्तू ज्या आवडे खरी तिचाच तो नवस करी, आणि मानी सर्वतोपरी हीच वस्तू उत्तम. अशा अनेक विचारांचा काहूर गोसाव्याच्या मनात उठला.
महाराजांच्या दर्शनासाठी तो अगदी आतुर झाला होता. त्याचे मन समर्थांनी जाणले. ते भक्तांना म्हणाले, अरे काशीच्या गोसाव्याला आणा रे, तो त्या कोपऱ्यात दडून बसला आहे. महाराजांचे हे शब्द ऐकताच गोसाव्याला परमानंद झाला. महाराज त्रिकालज्ञ आहेत ही प्रचिती त्याला आली. महाराजांनी गोसाव्याच्या अंतःकरणाचा ठाव घेतला होता. त्याच्या आनंदाला सीमा राहिली नाही. विचारलहरीत मग्न असतानाच त्याला लोकांनी महाराजापुढे आणून ठेवले. तो पुढे येताच महाराज त्याला म्हणाले, अरे गेल्या तीन महिन्यापासून तू झोळीस थांब सांभाळून ठेवलेली पोटळी बाहेर काढ. आज त्या पोटळीचे पारणे होऊ दे. गोसाव्याचे अंतःकरण गहिवरून आले. तो समर्थाच्या पायावर गडबडा लोळू लागला. एखाद्या बालकाप्रमाणे त्याची अवस्था झाली होती. त्याची ती अवस्था पाहून महाराज त्याला थोडा दम देत म्हणाले, महाराज म्हणती गोसाव्यास, पुरे आता उठवणे बैस, पोटोळीच्या बुटीस काढ बाहेर झोळीच्या, नवस केलासी ते वेळी नाही लाज वाटली, आणि आता काही लाविली चावळा चावळी निरर्थक. गोसावी दोन्ही हात जोडून नम्रवाणीने म्हणाला, महाराज मी बुटी काढून नवस फेडतो, पण माझे एक मागणे आहे, तेवढे मात्र पूर्ण करा. या दिनावर कृपा करा. आपणास माझ्या बुटीची आठवण नित्य राहावी ही माझ्या मनातील इच्छा आहे, तेवढी मात्र पूर्ण करा. मला माहीत आहे की आपणास बुटीचे काहीही प्रयोजन नाही, परंतु या बालकाची आठवण राहावी यासाठी तुम्ही ही बुटी स्वीकारा. भक्त जी इच्छा करतात ती इच्छा ज्ञाते पुरवतात. अंजनी वानर होती. तिने शंकरास प्रार्थना केली की आपण माझे उदरी जन्म घ्यावा. तिचे ते मनोर मनोरथ शंकराने श्री हनुमंताच्या रूपाने जन्मास येऊन पूर्ण केले. तेथे शंकरास वानराविषयी काहीच वाटले नाही. तसेच आपणही माझ्या बुटीचा अव्हेर करू नका. ज्ञानवल्ली शंकराने हिच्या संदर्भात म्हटले आहे की इतरांना उणे आणतील, परंतु ती धारण करणाऱ्याला मात्र भूषण ठरेल. त्यांचे हे बोलणे ऐकून महाराजही घोटाळले. बालकाचे हट्टे जशी आई पुरवते तसे महाराजही आपल्या भक्तांचे लाड पुरवणारच. अखेर त्यांनी होकार दिला. गोसाव्याने लगेच बुटी काढली, हातावर घेऊन पाण्याने धुतली, घोटून चिलमीत भरली व महाराजांना पाजली. महाराजांनाही आवडीने ती चिलीम ओढली. गोसावी काही दिवस तेथे राहून स्वतःला धन्य मानून श्री रामेश्वरात जाण्यास निघून गेला. अशा प्रकारे चिलीम व गांजाची प्रथा पडली. परंतु त्यावेळी समर्थांना व्यसनाधीनता मात्र आली नाही. ती केवळ भक्तांच्या इच्छेसाठी चिलम पीत असत.
श्री गजाननमहाराज की जय. गणगण गणात बोते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.